नमस्कार मैत्रिणींनो, तर आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि मी स्वयंपाकाला लागलेली आहे. पण स्वयंपाक काय करायचा काही कळतच नव्हतं. तर माझ्याकडे सकाळची कणिकही उरलेली होती. तर मी म्हटलं आता आपली कणिक उरलेली आहे तर त्या उरलेल्या कणकेपासूनच आपण काहीतरी करूया जे सगळ्यांना आवडेलही आणि सगळेजण म्हणजे पोटभर खातीलही. तर यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्या कढईत मी थोडंसं तेल टाकतेय. यासाठी आपल्याला तेल अगदीच कमी लागणार आहे. मी थोडीशी अगदी अर्धी वाटी डाळ आहे ती शिजायला ठेवली होती. तीन शिट्ट्या घेतल्या कुकरच्या आणि आपली डाळ छान शिजलेली आहे. तेल गरम होईपर्यंत मी डाळ छान घोटून घेते. तेल छान कडकडीत गरम झालंय, त्यात थोडीशी मोहरी टाकते. मोहरी छान तडतडली की त्यात थोडंसं जिरं टाकून घेते आणि जिरं छान फुललंय आपलं. त्यात थोडेसे वाळलेल्या मिरच्या आहेत त्या टाकल्या. कढीपत्ता टाकते, थोडासा हिंग आणि अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने जिरे पूड. यात आता आपण शिजवून घेतलेलं तुरीची डाळ टाकून घेऊ. एका गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर हे गरम झालेलं पाणी मी पटकन टाकते याच्यात. तुम्ही थंडही पाणी टाकू शकता, पण मग आपल्या वरणाला उकळी यायला वेळ लागेल, त्यामुळे मी थोडंसं पाणी गरम करून घेतलं आणि यात टाकून घेत आहे. यात चवीनुसार मीठ ॲड करून घेते आणि आपल्या वरणाला छान दणदणीत अशी आपण उकळी काढून घेऊ. मी तुम्हाला याच्या आधीच्या व्हिडिओत सांगितलं होतं की माझी म्हणजे घरीच पार्लर आहे. त्यामुळे काय झालं, आज सकाळी स्वयंपाक करता करता पार्लरमध्ये क्लायंट आलं तर कणिक तशी होती तशाला तशीच मी भांड्यासहित फ्रीजमध्ये ठेवून दिली. आणि आपण ही थंडगार कणिक आहे याच्या पोळ्याही चांगल्या लागत नाही आणि छान लाटताही येत नाही. त्यामुळे मी म्हटलं आज याच्या आपण छान मस्त वरण फळं करू, कोणी याला चकोल्या सुद्धा म्हणतं. तर याच्यासाठी आता तुम्ही बघू शकता आपली कणिक जेवढी उरली होती त्यात मस्त सहा असे गोळे तयार झालेले आहेत. याला उंडा म्हणतो आपण, कणकेचे उंडे. आता याची मी छान पोळी लाटून घेते. कणिक मी दहा ते पंधरा मिनिटं आधी फ्रीजच्या बाहेर काढून ठेवली होती. म्हणजे एवढी घाई झाली की मी पोलपाट बेलण्यासहित तशाला तसंच भांडं फ्रीजमध्ये उचलून ठेवलं, कारण की थोडासा उन्हाळ्याचा दिवस सुरू झालाय आणि काय होतं बाहेर काही राहिलं की लगेच त्याला मुंग्या होतात.
त्यामुळे जास्तीत जास्त वस्तू आपल्याला एक तर खडू मारून ठेवाव्या लागतात किंवा पटकन फ्रीजमध्ये तरी ठेवावेच लागतात. चिकोल्या करताना पोळी थोडीशी पातळ अशी लाटायची, म्हणजे आपले चिकोल्या शिजतातही खूप पटकन आणि चवीला देखील ते छान लागतात. आणि थोडे आपण जाडसर केल्या की त्या खाताना पण छान लागत नाही आणि ते शिजतही लवकर नाही. तर यात आता मी चिकोल्या छान अशा सोडून घेते. अशाच पद्धतीने मी सगळ्या पोळ्या लाटून त्याच्या चिकोल्या यात टाकून घेते. आता आपल्या चिकोल्या छान शिजल्या आहेत. त्यात मी थोडीशी कोथिंबीर टाकते. तशी तर तेलातच थोडीशी कोथिंबीर टाकायला पाहिजे होती, पण माझ्या पटकन असं लक्षात आलं नाही, म्हणून मी थोडीशी वरतून टाकते आणि आणखी याला एक थोडीशी उकळी काढून घेते, म्हणजे आपली कोथिंबीरही छान त्यात त्याचा सुवास दरवळेल. आणि तुम्हाला मैत्रिणींनो मी सांगते की यामुळे मी खूप वेळा असे बोलणे पण खाल्लेले आहेत. म्हणजे सुरुवातीला जसं आपण स्वयंपाकाला लागतो तेव्हा आपल्याला एवढं कळत नाही की कसा करायचा काय करायचं, आणि आपण काय करतो वरतून सजावटीला खूप जास्त महत्त्व देतो. तर मी अशीच करायची, बटाट्याची सुकी भाजी केली, कुठली ग्रेव्हीची भाजी केली तर मग त्यात कोथिंबीर कधीच टाकत नव्हती आणि मग वरतून छान कोथिंबीर टाकायची आणि सर्व करायची. तर माझी मम्मी तर मला खूप याहून बोलायची की ती का नुसती डेकोरेशनला आहे का, त्यात काही चव तर उतरली पाहिजे, त्यात कोथिंबीरीचा अर्क आला पाहिजे आणि त्याचे पौष्टिक तत्व आहेत ते आपल्या भाजीमध्ये मिक्स झाले पाहिजे. तू काय करते फक्त डेकोरेशनच करते. पण कधी कधी अशा गोष्टी पटकन आठवतात. आज माझंही असंच झालं की मी आज वरतून कोथिंबीर टाकली, आज थोडीही फोडणीत टाकली नाही, त्याच्यामुळे माझ्याही असं लक्षात आलं की तुमच्यासोबतही असं झालं आहे का, हे कमेंट करून नक्की कळवा. आणि आता आपल्या चिकोल्या आपण छान सर्व करून घेऊ. हे आपल्या चिकोल्या छान शिजून मस्त रेडी झालेले आहेत. ते आता मी डिशमध्ये काढते. चिकोल्या ना खाण्यासाठी ना खरं म्हणजे अशी खोल प्लेटच लागते. तुम्हाला वाटत असेल यांनी ताटात वगैरे काढल्या नाही, पण त्या ना खाताही येत नाही आणि सांडतातही. तर ही अशी छोटीशी प्लेट अशी खोलगट असली की यात छान आपल्याला वरणही छान मावतं, हे वरण फळंही छान मावतात आणि याच्यावर छान असं तूप घ्यायचं म्हणजे चिकोल्यांची चव अगदी अप्रतिम अशी लागते. तर तुम्ही साध्या सिंपल अशा ह्या चिकोल्या नक्कीच करून बघा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून देखील कळवा की तुम्हाला ही रेसिपी, साधी सिंपल रेसिपी कशी वाटली. आणि मैत्रिणींनो, मी काल गुरुद्वारामध्ये गेली होती, तोही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे पुण्यामध्ये इथं कॅम्प एरियामध्ये Hollywood Gurudwara आहे, तिथं आम्ही रविवारच्या दिवशी गेलो होतो आणि हा दुसरा दिवस. तर या दोन्ही दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला एकत्रच येईल, तर तुम्ही तोही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद.
Shri Swami Samarth. Good day. तर मैत्रिणी, रविवारची संध्याकाळ होती आणि संध्याकाळी आम्हाला असं कुठेतरी फिरायला जायचं होतं. तर मग आम्ही गुरुद्वाराला जाण्याचं ठरवलं. तर हा Hollywood Gurudwara आहे. या गुरुद्वारामध्ये जाताना कॅम्पच्या रस्त्याने जावं लागतं. कॅम्पचा एरिया म्हणजे इथं खूप छोटे मोठे असे शॉप्स आहेत, म्हणजे शॉप्स आहेत आणि त्याच्यासमोर छोट्या मोठ्या अशा गाड्या लागतात आणि त्या गाड्यांवर अगदी स्वस्त अशा वस्तू खूप छान मिळतात, अगदी स्वस्त आणि मस्त. कॅम्पच्या एरियात मी पहिल्यांदाच आली होती. तर रविवार असल्यामुळे खूप गर्दी होती आणि इथं पार्किंग कसं असतं की एक दिवस या साईडला आणि एक दिवस त्या साईडला, पण दोन्ही साईडला इतक्या गाड्या दिसत होत्या की ॲक्च्युली आम्हाला कळलंच नाही की आज पार्किंग कुठे आहे. त्यामुळे आम्हाला गाडी लावून काही शॉपिंगच करता आली नाही आणि गाडी ठेवल्याशिवाय थोडंसं पायी चालल्याशिवाय शॉपिंगही करता येत नाही. पण इथं वस्तू खूपच स्वस्त होत्या, पण आम्ही थोडं दुपारच्या वेळी यायला पाहिजे होतं. म्हणजे मला असं वाटतं तेव्हा थोडी गर्दी कमी राहिली असती आणि आम्हाला जे पाहिजे ते घेताही आलं असतं. कारण की इथं शूज वगैरे, बूट, चप्पल, त्यानंतर लेगिन्स, टॉप वगैरे अगदी सेवन्टी पर्सेंट सेवन्टी पर्सेंट ऑफनं खूपच छान ऑफर होत्या आणि म्हणजे बाहा पाहायला तरी ते सगळं खूप छान वाटत होतं. पण आता जवळ जाऊन हातात घेतल्याशिवाय आपल्याला कुठल्याच गोष्टीची क्वालिटी अशी कळत नाही. तर आमचंही तसंच झालं. तर एखाद दिवशी आम्ही नक्कीच थोडंसं लवकर जाण्याचा प्रयत्न करू आणि त्या दिवशी मी नक्कीच काहीतरी शॉपिंग करेल आणि तो व्हिडिओ तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. पण कॅम्पमध्ये मला असं वाटते की एखाद वेळी तरी तुम्ही पण जर पुण्यात असाल तर शॉपिंग नक्कीच करा, कारण की इथं मला खूपच स्वस्त अशा वस्तू वाटल्यात. प्लाझो वगैरे अगदी शंभर शंभर रुपयालाच होते. वन पीस वगैरे, टॉप, जीन्सवरचे टॉप जे बाहेर आपल्याला पाचशे ते सहाशे रुपयाला घ्यावे लागतात ते अगदी इथं शंभर शंभर रुपयालाच लावलेले होते. चप्पलचे जोड जे मी सहाशे सातशेला बघितले होते ते इथं फक्त दोनशे किंवा अडीचशेला होते. पण गाडी लावण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे मला काहीच घेता आलं नाही आणि आम्हाला संध्याकाळही खूप झाली होती, त्यामुळे गुरुद्वारात जाऊन पटकन घरीसुद्धा जायचं होतं. तर कारण की जास्त उशीर झाला तर आपल्यालाही थोडंसं इन्सिक्युअर वाटतं की अकरापर्यंत जरी आपण घरी गेलो तर आपल्याला थोडं कम्फर्टेबल आपण फील करतो. तर तसंच काहीसं माझं झालं. तर कॅम्पमधनं जाताना आम्हाला गार्डन वडापाव दिसला. म्हणजे हा मी इंस्टाग्राम, फेसबुकवर खूप वेळा याचे व्हिडिओ बघितले होते, म्हणून म्हटलं की आपण वडापाव घेऊया. तर वडापावच्या दुकानात म्हणजे आपण तर डायरेक्टच वडापाव घ्यायला जातो, तसंच पद्धतीने आम्ही गेलो. त्यानंतर आम्हाला कळलं की इथं एवढी मोठी रांग आहे आणि रांगेत उभं राहायचं आहे आणि आपला नंबर आला की मग आपल्याला कुपन देऊन वडापाव घ्यायचा आहे. तर वडापावच्या दुकानात एवढी मोठी रांग तर मी पहिल्यांदाच पाहिली होती, पण वडापाव खूप टेस्टी असा होता.
त्यानंतर आता आम्ही गुरुद्वाऱ्यात आलेलो आहे. गार्डन वडापावपासून गुरुद्वारा अगदी जवळ आहे. स्वच्छ हातपाय धुतले आणि डोक्यावर ओढणी घेतली किंवा माणसांना डोक्यावर रुमाल बांधावा लागतो आणि मग गुरुद्वाऱ्यात प्रवेश करावा लागतो. बरं, आपल्याकडे जर रुमाल किंवा ओढणी नसली तर तिथूनसुद्धा आपल्याला ती मिळते. तर इथे चप्पल स्टँड पण आहे, ते पण अगदी फ्री होतं. तर अशा पद्धतीने आम्ही स्वच्छ हातपाय धुतले आणि मग गुरुद्वाऱ्यात प्रवेश केला. तर इथचं वातावरण अगदी प्रसन्न करणारं होतं आणि हा गुरुद्वारा खूप मोठा, भव्य दिव्य आणि खूप साफ स्वच्छता होती, एकदम म्हणजे नीटनेटकेपणा. इथं कॉलेजेस आहे, दवाखाना आहे आणि ते अगदी माफक दरात आहेत. तर अशा पद्धतीचा हा गुरुद्वारा आम्हाला तर फार आवडला. तर आम्ही तर म्हटलं एखाद दिवशी आपण दुपारी जाऊ, म्हणजे आपल्याला शांततेत जाता येईल. रविवार असल्यामुळे आज इथे गर्दी खूप झाली होती आणि नऊ वाजत आले होते. इथं नऊ वाजता लंगर सुरू होतं. तर आम्ही म्हटलं चला प्रसादही घेऊ आणि मग घरी जाऊ. तर अशा पद्धतीने इथं स्वच्छ प्लेट, त्यासोबत चमचा आणि छान सांबार होता, जिरा राईस होता, कढी पकोडे आणि रोटी होती. आणि हो, गुरुद्वाऱ्यातनं जेव्हा आम्ही बाहेर निघालो तेव्हा आम्हाला मस्त गव्हाच्या शिऱ्याचा प्रसाद मिळाला होता, तो देखील अगदी अप्रतिम. तर आता प्रसाद वगैरे घेऊन आम्ही घरी येण्यासाठी निघालो. निघतानाही बघू शकता तुम्ही, मार्केट तसे तसंच फुल दिसत होतं. म्हणजे या दुकानं बंद कधी होतात मला तर हाच प्रश्न पडला. असो, तर अशा पद्धतीनं आजचा आमचा रविवारचा दिवस खूप छान गेला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि हा तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ सगळ्यात जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून देखील कळवा की तुम्हाला पुण्यामधला कुठला एरिया बघायला आवडेल. तर चला मैत्रिणींनो, बाय, धन्यवाद.